ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या बारवी धरणातील आणि आंध्रा धरणातील पाणीसाठा आता हळूहळू कमी होऊ लागला असून सद्यस्थितीमध्ये बारवी धरणामध्ये अवघे सत्तावीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के तर आंध्रा धरणामध्ये एकोणतीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के पाणीसाठा शिल्लक आहे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सुमारे तीन टक्के हा पाणीसाठा कमी आहे या दोन्ही धरणातील पाणीसाठा पंधरा जुलैपर्यंत पुरेल अशी माहिती पुरवठा विभागातर्फे देण्यात आली आहे असं असलं तरीही पावसाची अद्याप कुठलीही चिन्हे नसल्याने पाणीसाठ्याचे नियोजन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात काही अंशी पाणी कपात लागू होण्याची शक्यता व्यक्त होत आहे ठाणे जिल्ह्यातील नागरी वसाहती तसेच औद्योगिक वसाहतींना मुरबाड तालुक्यातील धरणातून धरणातून आणि पुणे जिल्ह्यातील टाटा कंपनीच्या केला जातो यापैकी धरणाची एकूण पाणी पातळी क्षमता ही तीनशे अडतीस पूर्णांक चौऱ्याऐंशी दशलक्ष इतकी आहे तर आंध्रा धरणाची एकूण पाणी पातळी क्षमता तीनशे एकोणचाळीस पूर्णांक चौदा दशलक्ष इतकी आहे या दोन्ही धरणांच्या पाणी पातळीमध्ये सद्यस्थिती

गेल्या वर्षीच्या तुलनेत या दोन्ही धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये सुमारे तीन टक्क्यांनी घट झाली आहे जिल्हा प्रशासन तसेच पाणीपुरवठा विभाग पाटबंधारे विभाग जिल्ह्यातील मुख्य धरणांच्या पाणीसाठ्याचा आढावा घेत असतात अशाच प्रकारे जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यातील मुख्य धरणातील पाणीसाठ्याचा आढावा घेऊन त्यातील पाणीसाठ्याची आकडेवारी जाहीर केली आहे